नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो आहे मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कांदा बाजारभाव. कांदा बाजारामध्ये आज मोठी चढउतार पाहायला मिळतो. महाराष्ट्रातील महत्त्वाचे जे कांदा मार्केट आहे, सोलापूर असेल, नाशिक असेल, अहिल्यानगर असेल, पुणे असेल, मुंबई असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट कांदा मार्केट रेट आपण जाणून घेऊया. चला तर सविस्तर चर्चा करूया आजचा कांदा बाजारभाव. सरासरी कांदा बाजारभाव जो आहे पंधरा ते पंचवीस रुपयेपर्यंत महाराष्ट्रामध्ये सर्व ठिकाणी पाहायला मिळतो. आता जो कांदा आहे हा उन्हाळा कांदा मोठ्या प्रमाणात मार्केटमध्ये येत आहे. बाजारभावाचा विचार जर केला तर सध्या बाजारभाव पंधरा ते तीस तेवीस रुपयापर्यंत सगळीकडे स्थिर असल्याचं पाहायला मिळतो. महत्त्वाचं मार्केट जे आहे अहमदनगर असेल, नाशिक असेल, पुणे असेल, मुंबई असेल, आज सर्वाधिक बाजारभाव जो मिळाला आहे सोलापूर कांदा मार्केटला. सोलापूरमध्ये तेवीसशे रुपये प्रति क्विंटलचा उच्च क्वालिटीचा कांदा, एक नंबर कांदा गेलेला आहे. त्याचबरोबर महाराष्ट्रातील पिंपळगाव बसवंतमध्ये दोन हजार एकवीसशे रुपयापर्यंत कांदा बाजारभाव आहे. आवक जर बघितली, सर्वाधिक आवक ही नाशिक जिल्ह्यात पाहायला मिळते. पहिलं बाजारपेठ जे आहे या ठिकाणचा आपल्याला बाजारभाव पाहायचा आहे ते आहे पिंपळगाव बसवंत मार्केट. अठरा हजार नऊशे क्विंटल आवकले, पाचशे ते एकवीसशे पन्नास रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पिंपळगाव बसवंत मार्केटमध्ये आहे. सरासरी दर जो आहे पिंपळगाव बसवंतमध्ये पाच रुपये ते एकवीस पॉईंट पाच रुपये. कळवण आठ हजार पन्नास क्विंटल आवकले, सातशे ते दोन हजार ऐंशी रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव कळवण मार्केटमध्ये आहे. सरासरी दर जो आहे सात ते वीस पॉईंट ऐंशी रुपये कळवण मार्केटमध्ये आपल्याला दिसत आहे. यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाचे मार्केट मुंबई वाशी कांदा बटाटा मार्केट आठ हजार नऊशे तीस क्विंटल आवकले, आठशे ते दोन हजार नव्वद रुपये, एकवीसशे बावीसशे रुपयेपर्यंत उच्च क्वालिटीचा कांदा मुंबईमध्ये होलसेल आजचा रेट आपल्याला पाहायला मिळत आहे. यानंतर सोलापूर नऊ हजार एकशे बत्तीस उच्चांकी आवक आलेली आहे. सरासरी बाजारभाव जो आहे मग सोलापूरमध्ये सहाशे ते तेवीसशे एक रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव सोलापूर शहरामध्ये आहे. त्याचबरोबर पुणे नऊ हजार चौऱ्याण्णव क्विंटल आवकले, सहाशे ते एकोणावीसशे पन्नास रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पुणे शहरामध्ये सरासरी दर जो आहे सहाशे ते सो एकोणावीसशे रुपये सरासरी दर आपल्याला पाहायला मिळतो. यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार जर केला तर यामध्ये बघा अकलूज अठराशे, कोल्हापूर एकवीसशे, चंद्रपूर दोन हजार, मुंबई एकोणावीसशे, खेड चाकण अठराशे, दौंड केडगाव एकवीसशे, शिरूर एकवीसशे, सोलापूर तेवीसशे, जळगाव अठराशे, पुणे खडकी अठराशे, पुणे पुणे खडकी चौदाशे रुपयापर्यंत सरासरी बाजारभाव आहे. पुणे पिंपरी अठराशे, पुणे मोशी अठराशे, चाळीसगाव दोन हजार, कामठी दोन हजार, येवला सोळाशे, मालेगाव मुंगसे अठराशे, कळवण अठराशे पन्नास रुपये प्रति क्विंटल, पैठण अठराशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव, भुसावळ एक हजार, पारनेर एकवीसशे रुपये, पिंपळगाव बसवंत सायखेडा एकवीसशे, पिंपळगाव बसवंत एकवीसशे, मनमाड सतराशे अठराशे, पैठण एकोणीसशे, त्याचबरोबर कळवण एकोणावीसशे रुपये, मालेगाव मुंगशे अठराशे पन्नास. हे होते महाराष्ट्रातील आजचे महत्त्वाचे टॉप कांदा मार्केट रेट. कांदा बाजारभावाविषयी सविस्तर व्हिडिओ रोजच्या रोज मार्केटचे रेट बघण्यासाठी चॅनलला नवीन असाल लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.